येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं या प्रवाशांना उडवलेला आहे. ही बंगळुरू एक्सप्रेस जळगावच्या दिशेने जात होती, तर पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने येत होती आणि या अपघातात आतापर्यंत पाच ते सहा प्रवाशांचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आलेली आहे, तर अनेक जखमी आहेत. तर स्थानिक आमदार किशोर पाटील यावेळेस आपल्या सोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. सर, या सगळ्या घटनेसंदर्भातली तुमच्याकडे काही अधिकृत माहिती?
हो, अधिकृत माहिती अशी आहे की पुष्पक एक्सप्रेस जात असताना एक तर चेन पुलअप केली किंवा आग लागल्याची अशी काहीतरी अफवा उठली आणि ते प्रवासी नेमकं ज्या साईडने उतरले ना तिकडनं काहीतरी कर्नाटक एक्सप्रेस येत होता, त्याच्यामुळे आता काहीतरी पाच सहा जणांच्या तरी डेड बॉड्या दिसत आहे. हॅलो,
जी जी सर बोला.
हा, मी आत्ताच ॲम्ब्युलन्स पाठवली माझी.
हम्म
हा
जी. आणि सर जखमी किती आहेत त्या संदर्भात काही माहिती आपल्याला प्रशासनानं दिली आहे का?
हो हो प्रशासन नाही, मी रेल्वेच्याच अधिकाऱ्यांना विचारलं नेमकं काय झालंय, तर ते चेन पुलअप किंवा तेही लोक आता त्यांनाही आयडिया नाही.
हम्म
पहिले तर ते लोकांचा जीव वाचवणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय की त्याच्यात जर कोणी असेल तर ती गाडी घेऊन त्यांना रवाना करेल.
हम्म अगदी. सर, हा जो भाग आहे त्या ठिकाणी मदत पोहोचायला काही अडथळे येत आहेत का? कारण सगळा या भागामध्ये रस्ते वगैरे म्हणजे तिथपर्यंत मदत पोहोचायला लवकरात लवकर मदत पोहोचू शकते का? हा भाग नेमका कसा आहे?
शंभर टक्के पोहोचेल. मी ॲम्ब्युलन्स पाठवले आहेत ऑलरेडी, मी ॲम्ब्युलन्स पाठवल्या.
हम्म आपण आपण स्वतः देखील घटनास्थळावर पोहोचलात का?
नाही, मी नेमकं मुंबईला आहे.
जी जी सर बोला बोला.
हॅलो, मी मी मुंबईला आहे, पण मला जशी घटना कळली
हम्म हम्म
तसं लगेच मी तिथे ॲम्ब्युलन्सला पाठवलं. आपली स्वतःचीच ॲम्ब्युलन्स आहे, ती ॲम्ब्युलन्स आपण पाठवते.
हम्म जी सर, धन्यवाद सर, आपण ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर स्थानिक आमदार किशोर पाटील हे यावेळेस बोलत होते. काही लोकांचा इथं मृत्यू झाल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. तर इथं आता आम्ही वैद्यकीय मदत पाठवलेली आहे असं देखील किशोर पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघतोय आगीची अफवा या ठिकाणी या पुष्पक एक्सप्रेसमध्ये आली आणि त्यानंतर प्रवाशांनी तातडीनं जीव वाचवण्यासाठी उड्या मारल्या आणि समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं या प्रवाशांना चिरडलेला आहे, ज्यामध्ये पाच ते सहा प्रवाशांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर शेकडो अनेक अनेक प्रवासी जे आहेत ते मात्र जखमी असल्याचं देखील इथं कळत आहे.
या दृश्यांमध्ये आपण काही जखमी सुद्धा पाहू शकतो आणि परधाडा रेल्वे स्थानकाजवळ ही संपूर्ण घटना घडलेली आहे. हा संपूर्ण परिसर जर आपण बघितला या दृश्यांमध्ये तर अतिशय दुर्गम असा परिसर आहे. त्यामुळे आता इथे लवकरात लवकर मदत कशी पोहोचली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की या ठिकाणी कोणतेही रस्ते दिसत नाहीये. त्यामुळे जेही जखमी आहेत, ज्यांचा जीव सध्या वाचू शकतो अशांना वाचवण्यासाठी लवकरात लवकर इथे मदत कशा पद्धतीने पोहोचवता येईल, एअर ॲम्ब्युलन्सद्वारे काही व्यवस्था करता येईल का या संदर्भात सुद्धा आता अपडेट घेणं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे, कारण की एकूणच या संपूर्ण परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे पक्के रस्ते दिसत नसल्याचं दृश्य आपण बघतोय. आगीची अफवा उठली आणि त्यानंतर प्रवाशांनी काही प्रवाशांनी चैन खेचल्याची माहिती इथल्या स्थानिक आमदारांनी दिलेली आहे. त्यांच्यापर्यंत अशी माहिती पोहोचलेली आहे आणि चैन खेचल्यानंतर मग काही प्रवाशांनी रेल्वेच्या बाहेर उड्या मारल्या. मात्र दुर्दैवाने दुसऱ्या बाजूने बंगळुरू एक्सप्रेस येत होती आणि त्या बंगळुरू एक्सप्रेसने या सर्व प्रवाशांना चिरडलेलं आहे. यामध्ये आतापर्यंत पाच ते सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
अगदी अतिशय धक्कादायक अशी ही बातमी यावेळी आपण बघतोय. दुर्दैवी अशी ही बातमी आहे. मुंबईकडे येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसमधील ए थ्री या एसीच्या डब्यामध्ये हे सगळे प्रवासी होते आणि तिथंच ब्रेक दाबल्यामुळे ठिणग्या आगीच्या निघाल्या आणि त्यामुळे आग लागल्याची अफवा पसरली आणि जीव वाचवण्यासाठी या प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या आणि त्यानंतर समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं या प्रवाशांना जोरदार धडक दिली, ज्यामध्ये पाच ते सहा प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याचं कळत आहे आणि अनेक लोक, अनेक प्रवासी जे आहेत ते इथं जखमी आहेत. तातडीनं या ठिकाणी आता वैद्यकीय मदत रेल्वे विभागामार्फत तसंच स्थानिक प्रशासनाच्या मार्फत देखील पाठवण्यात आलेली आहे असं देखील कळत आहे. जळगावकडे जाणारी ही बंगळुरू एक्सप्रेस होती, तिनं या प्रवाशांना धडक दिली, ज्यामध्ये आपण बघतोय की पाच ते सात प्रवाशांचा मृत्यू झाला असं आता कळत आहे. पाच वाजून आठ मिनिटांनी ही सगळी घटना घडलेली आहे. भुसावळहून देखील वैद्यकीय मदत आता घटनास्थळी निघाली असल्याचं आता कळत आहे.